मित्रांनो, म्हणतात ना की म्हातारपण एक सत्य आहे, यामध्ये कोणतीही शंका नाही. आणि ज्याने जन्म घेतला त्याला एक ना एक दिवस म्हातारपणातून जावंच लागतं. आणि ही एक गोष्टसुद्धा सत्य आहे की म्हातारपणात लोक साथ सोडून देतात. म्हातारपणात कुणीच कुणाचं नसतं, भले स्वतःचा मुलगा असला, मुलगी असली तरीही. मित्रमैत्रिणी, ही गोष्ट एका 70 वर्षाच्या वयोवृद्ध महिलेची आहे. ती जयपूरला राहणारी आहे. एक वयोवृद्ध महिला रडत रडत DM मॅडमकडे जाते आणि एक पत्र लिहून DM मॅडमना देते. मित्रांनो, या वयोवृद्ध महिलेने दिलेले पत्र जेव्हा DM madam वाचतात तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतात आणि ते आपल्या खुर्चीवरून उठून त्या वयोवृद्ध महिलेजवळ जाऊन तिला मिठी मारून जोरजोरात रडू लागतात. मित्रांनो, त्यावेळी DM मॅडमच्या आजूबाजूला जेवढे लोक होते तेवढे सर्व लोकांच्या डोळ्यात पाणी आले होते. DM madam त्या दिवशी त्या वयोवृद्ध महिलेची पूर्ण गोष्ट समजून घेतात. त्यानंतर तर DM madam जे काही करतात त्याचा आपण कधी विचारसुद्धा करू शकत नाही. असे असले तरी विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की 70 वर्षांची वयोवृद्ध महिला त्या पत्रामध्ये काय लिहिते आणि ते पत्र वाचल्यानंतर DM madam आपल्या खुर्चीतून उठून त्या 70 वर्षांच्या वयोवृद्ध महिलेला मिठी मारून का रडू लागतात आणि ती वयोवृद्ध महिलासुद्धा तेव्हा का रडते, ती वयोवृद्ध महिला कोण होती आणि तिचं त्या DM मॅडमबरोबर काय नातं होतं. एवढंच नाही तर त्या वयोवृद्ध महिलेला 70 वर्षांच्या वयामध्ये सुद्धा काय अडचण होती ज्यामुळे तिला DM मॅडमला येऊन भेटावं लागलं. काय आहे पूर्ण प्रकरण आणि या घटनेमागचं सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी पूर्ण कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. परंतु गोष्ट सुरू करण्याआधी आपण सर्वांना एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, ज्याने आमचा उत्साह वाढेल आणि अशाच नवनवीन कथा आम्ही आपल्यासाठी घेऊन येत राहू. मित्रांनो, ही सत्य घटना जयपूरमधील आहे आणि जी 70 वर्षांची वयोवृद्ध महिला असते तिचं नाव उर्मिला आहे. मित्रांनो, उर्मिला ताईंच्या नवऱ्याचं नाव स्वर्गीय शामराव असते. जेव्हा उर्मिला ताईंचं लग्न शामरावांबरोबर होते तेव्हा ते दोघे नवरा बायको खूपच खुश होतात. लग्नानंतर 2 वर्षांनी उर्मिला ताईंना एका गोंडस आणि सुंदर बाळाला जन्म दिला. मित्रांनो, उर्मिला ताईंनी आणि त्यांच्या नवऱ्याने दोघांनी त्या मुलाचं नाव अनिरुद्ध ठेवलं. अनिरुद्धला मोठ्या लाडाने आणि प्रेमाने ते दोघेही नवरा बायको लहानाचं मोठं करत होते. परंतु जेव्हा अनिरुद्ध 10 वर्षांचा झाला तेव्हा शामरावांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्या झटक्याने त्यांचं निधन झालं. त्यामुळे मित्रांनो, ज्या उर्मिलाताई असतात त्यांचं त्या पूर्णपणे तुटून जातात आणि त्यांचं आयुष्य अडचणींनी भरते. कारण मित्रांनो, एका मुलाच्या डोक्यावरून त्याच्या बापाचं छत्र हरवलं तेव्हा तुम्ही समजू शकता की त्या कुटुंबावर आणि त्या मुलावर काय परिस्थिती ओढवली असेल. परंतु मित्रांनो, उर्मिलाताईंचा जो नवरा होता ज्याचं नाव शामराव होते, त्यांनी एक चांगले काम केले होते.
त्यांचे चांगले काम हे होते की त्यांनी मरण्याअगोदर 20 एकर जमीन खरेदी करून ठेवली होती आणि खूप मोठं घर देखील बांधून ठेवलं होतं. मित्रांनो, श्यामरावांनी एवढं मोठं घर बांधलं होतं की त्या घरामध्ये 5 भाडेकरू राहत होते. श्यामरावांच्या जाण्यानंतर जे भाड्याचे पैसे मिळत होते त्या भाड्याच्या पैशांमध्येच उर्मिलाताई आपलं घर चालवत होत्या आणि आपल्या मुलाच्या शिक्षणाचा खर्च भागवत होत्या. परंतु जसजशी वेळ निघून जात होती तसतसे ते पैसेसुद्धा कमी पडू लागले होते. कारण मित्रांनो, अनिरुद्धच्या शिक्षणावर त्यामधील खूप जास्त पैसे खर्च होऊ लागले होते. पण उर्मिलाताई विचार करत होत्या की अनिरुद्धने चांगले शिक्षण घेऊन चांगलं मोठं होऊन तो कोणीतरी मोठा माणूस बनायला हवा, एखादा अधिकारी बनायला हवा, कारण माझ्या म्हातारपणात तोच माझा आधार असेल. त्यामुळे उर्मिलाताई भाड्यातून येणारे पैसे तसेच ठेवू लागल्या होत्या आणि स्वतः मात्र लोकांच्या घरी जाऊन झाडू पोछा भांडी घासण्याचं काम करू लागल्या होत्या. ते काम केल्यानंतर त्यांना जे काही पैसे मिळायचे त्या पैशातूनच उर्मिलाताई आपलं घर खर्च भागवत होत्या. कारण उर्मिलाताईंना नेहमीच असंच वाटायचं की आपल्या मुलाचं शिक्षण मात्र चांगलं झालं पाहिजे. पण त्यांना ही गोष्टसुद्धा माहीत होती की मुलाला चांगलं शिक्षण द्यायचं असेल तर तेवढे पैसेसुद्धा आपल्याकडे असायला हवेत. आणि म्हणूनच उर्मिलाताई आता भाड्याचे पैसे न वापरता आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी जमा करून ठेवत होत्या. मित्रांनो, अशा प्रकारे हळूहळू दिवस निघून जात होते. पण अनिरुद्धने जेव्हा आपले ग्रॅज्युएशन पूर्ण केले तेव्हा तो पुढे इंजिनिअरिंगचं शिक्षण घेण्यासाठी राजस्थानमधील कोटामध्ये जातो. मित्रांनो, अनिरुद्ध तर शिक्षण घेण्यासाठी तिकडे जातो, परंतु इकडे उर्मिलाताईंना खूप समस्यांना सामना करावा लागतो. कारण इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी किती पैसे खर्च करावे लागतात याची आपल्याला सुद्धा थोडीफार कल्पना असेलच. त्यामुळेच उर्मिलाताईंकडे जमा केलेले पैसे सगळे संपून जातात. तेव्हा उर्मिलाताई अनिरुद्धच्या मामाकडून म्हणजेच आपल्या भावाकडून तसेच काही इतर नातेवाईकांकडून देखील उधार पैसे घेऊन आपल्या मुलाला पाठवत असतात. मित्रांनो, उर्मिलाताईंच्या मनामध्ये कितीतरी वेळा असा विचार यायचा, कितीतरी वेळा असा विचार आला की अनिरुद्धच्या बाबांनी जी जमीन घेतली आहे ती जमीन विकून आपण आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी खर्च करावा. परंतु पुन्हा त्यांच्या मनात विचार यायचा की एकदा का आपण जमीन विकली तर तशी जमीन आपल्याला पुन्हा काही कधी खरेदी करता येणार नाही. मित्रांनो, असाच विचार करून उर्मिलाताईंनी उधारीवर पैसे घेऊन अनिरुद्धचे शिक्षण पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, जो अनिरुद्ध असतो तो पूर्ण 5 वर्ष राजस्थानमधील कोट्यामध्ये कॉलेजमध्ये त्या राहून आपल्या इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करत होता. आणि त्याच दरम्यान अनिरुद्धची ओळख एका मुलीबरोबर होते.
त्या मुलीचं नाव संध्या होतं. मित्रांनो, ते दोघे एकाच प्रकारचं एकाच कॉलेजमध्ये शिक्षण घेत होते आणि त्यांचं वयसुद्धा सारखेच होते. त्यामुळे दोघांची मैत्री झाली आणि हळूहळू त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. मित्रांनो, जेव्हा अनिरुद्धची संध्याबरोबर ओळख झाली आणि त्यांचं प्रेम प्रकरण चालू आहे तेव्हा अनिरुद्धच्या अभ्यासावरचं लक्ष विचलित झाले आणि तो संध्याबरोबर इकडे तिकडे फिरू लागला. मित्रांनो, अनिरुद्धच्या आई त्याला जे पैसे पाठवत होती ते पैसे अनिरुद्ध आता फिरण्यासाठीच वापरत होता. मित्रांनो, उर्मिलाताई नेहमी आपल्या मुलाला फोन करून त्याच्याबरोबर बोलणं करत असायच्या आणि त्या नेहमी अनिरुद्धला विचारत असायच्या की बाळा, तू ठीक तर आहेस ना? तुझा अभ्यास कसा चालू आहे? चांगला चालू आहे ना? तेव्हा अनिरुद्ध उर्मिलाताईंना म्हणायचा, आई तू चिंता करूच नकोस ग, मी इकडे खूप ठीक आहे आणि माझा अभ्यास देखील खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. मी अगदी मन लावून अभ्यास करत आहे. मित्रांनो, अशा प्रकारे अनिरुद्ध आपल्या आईला प्रत्येक वेळेला फोनवरून सांगत असायचा, परंतु प्रत्यक्षात मात्र तो अभ्यासावर लक्ष न देता संध्याबरोबर फिरू लागला होता. मित्रांनो, हळूहळू जसजशी वेळ पुढे निघून जात होती तसतसे परीक्षेचे दिवससुद्धा जवळ येऊ लागले होते. शेवटी ते दिवस येतात आणि अनिरुद्ध आता आपली IITची परीक्षा देतो, परंतु अनिरुद्ध ती परीक्षा पासच होत नाही. आणि जी त्याची गर्लफ्रेंड होती, जिचं नाव संध्या होतं, तिने सुद्धा ती परीक्षा दिली होती, परंतु ती सुद्धा ती परीक्षा पास होऊ शकली नाही. मित्रांनो, उर्मिलाताईंना जेव्हा ही बातमी समजते की त्यांचा मुलगा परीक्षेमध्ये नापास झाला आहे तेव्हा उर्मिलाताई एकदम तुटून जातात आणि जोरजोरात रडू लागतात. उर्मिलाताई आपल्याच घरी राहत होत्या, तर तिथेच बसून विचार करू लागल्या, जे पैसे आपण उधार घेतले आहेत, ज्यांच्याकडून घेतले आहेत, त्या पैशांवर आपण आपल्या मुलाला शिक्षण देत होतो. तेव्हा आपल्याला वाटत होते की मुलगा चांगला शिकेल, त्यानंतर त्याला चांगली नोकरी लागेल, चांगला पैसे कमावे लागेल, मग आपण उधारीवर घेतलेले पैसे फेडू. परंतु उर्मिलाताईंना आता त्या लोकांचे पैसे आपण परत कसे द्यायचे या गोष्टीचं टेन्शन आले होते. मित्रांनो, जो अनिरुद्ध असतो तो आपल्या आईला सांगतो की आई, मला पुन्हा एकदा परीक्षा द्यायची आहे. तेव्हा उर्मिलाताई अनिरुद्धला समजावून सांगतात की बाळा, माझ्याकडे आता एवढे जास्त पैसे नाहीत की मी तुला सतत परीक्षा देण्यासाठी पैसे देत राहू, पाठवत राहू. तू एक काम कर, तू IIT सोडून दे, तिथे खूप जास्त पैसे लागत आहेत, तू दुसरे कोणते तरी शिक्षण घे. पण मित्रांनो, तो अनिरुद्ध आहे तो हट्ट करतो आणि कारण जी संध्या असते ती पुन्हा एकदा परीक्षेची तयारी तिथेच राहून करणार असते आणि अनिरुद्धला संध्याला सोडून कुठेही जायचं नव्हतं किंवा घरीही जायचं नव्हतं.
त्यामुळेच अनिरुद्ध आपल्या आईला सांगतो की आई, तुला पैसे देण्याची गरज नाही, मी पैशांची व्यवस्था करेन, परंतु मला पुन्हा एकदा परीक्षा द्यायची आहे आणि यावेळेला मला माहीत आहे की मी ही परीक्षा नक्कीच पास करेन आणि मी इंजिनियर बनेल. मित्रांनो, अनिरुद्ध जेव्हा पूर्ण विश्वासाने आपल्या आईला ही गोष्ट सांगतो तेव्हा उर्मिलाताईंना वाटते आपला मुलगा एवढ्या विश्वासाने बोलत आहे तर आपण त्याच्यावर विश्वास ठेवायला हवा. म्हणून उर्मिलाताई अनिरुद्धला म्हणतात की ठीक आहे बाळा, जर तुला अजून एकदा परीक्षा द्यायची आहे, परत अभ्यास करायचा आहे तर तू नक्कीच दे, परंतु मी आता तुला काही जास्त पैसे देऊ शकत नाही. प्रत्येक महिन्याला मी तुला काहीतरी पैसे पाठवत राहील. अशा प्रकारे जो अनिरुद्ध आहे तो पुन्हा एकदा परीक्षेची तयारी करतो, अभ्यासाला सुरुवात करतो आणि महिन्याला उर्मिलाताई अगोदरच 10,000 रुपये पाठवत होत्या, त्या आता 4 ते 5 हजार रुपये अनिरुद्धला पाठवू लागल्या होत्या. आणि अनिरुद्ध आहे तो तिकडे आपल्या मित्रांकडून काही पैसे उधार घेऊन, त्यांच्याकडून पैसे घेऊन आपला खर्च भागवत असतो. अशा प्रकारे अनिरुद्ध पुन्हा एकदा आपले शिक्षण चालू ठेवतो. मित्रांनो, याच दरम्यान जी अनिरुद्धची गर्लफ्रेंड संध्या असते तिचे आई-बाबा तिच्यासाठी मुलगा शोधू लागतात. ते लोक तिचं लग्न ठरवण्याच्या मागे लागतात आणि ही गोष्ट जेव्हा अनिरुद्धला समजते तेव्हा अनिरुद्ध संध्याबरोबर कोट्यामधीलच एका मंदिरात जाऊन लग्न करतो आणि आपल्याच रूममध्ये तिला ठेवतो. आता संध्या आणि अनिरुद्ध एकाच रूममध्ये राहू लागतात. मग संध्यासुद्धा हिंमत दाखवून आपल्या बाबांबरोबर बोलणं करते आणि सांगते की अनिरुद्ध IITची तयारी करत आहे आणि तो अभ्यासात सुद्धा खूप हुशार आहे, मला तो खूप आवडतो. तेव्हा संध्याचे आई-बाबा तिथेच संध्याचं आणि अनिरुद्धचं पुन्हा एकदा लग्न लावून देतात. पण मित्रांनो, अजूनसुद्धा उर्मिला ताईंना या गोष्टीविषयी काहीच माहीत नसते की जो अनिरुद्ध आहे त्याने कोट्यामध्ये लग्न केलं आहे, परंतु त्यांचा जो मुलगा अनिरुद्ध असतो त्याने कोट्यामध्ये अगदी आपला संसारसुद्धा सुरू केला होता. मित्रांनो, आता संध्या आणि अनिरुद्ध एकाच रूममध्ये राहून परीक्षेची तयारी करू लागतात आणि ते दोघेही दुसऱ्यांदा परीक्षा देतात, परंतु या त्या वेळेला सुद्धा दोघे परीक्षामध्ये नापास होतात. जेव्हा दोघांनाही दुसऱ्यांदा परीक्षेमध्ये यश मिळवता येत नाही तेव्हा दोघेही खूप परेशान, दुःखी होऊन जातात. आता पुढे काय करायचं असा अनिरुद्ध समोर प्रश्न उभा राहतो, परंतु त्याला पुढे कोणताही मार्ग दिसत नाही. शेवटी तो आपल्या घरी येऊन राहण्याचा विचार करतो, कारण त्याला माहीत असते की तिथं राहिलं तर त्या रूमचं भाडं आणि घर खर्च, इतर खर्च यामध्ये खूप सारे पैसे खर्च होत आहेत.
शेवटी अनिरुद्ध असतो तो आपल्या बायकोला संध्याला बायकोला बरोबर घेऊन आपल्या घरी पोहोचतो. जेव्हा तो घरी पोहोचतो तेव्हा उर्मिलाताई त्याच्याबरोबर त्याच्या बायकोला पाहतात. तेव्हा मित्रांनो, उर्मिलाताईच्या पायाखालची जमीनच सरकून जाते. उर्मिलाताई अनिरुद्धवर खूप जास्त रागवतात आणि त्याला म्हणतात की तू मला न सांगता असं लग्न कसं करू शकतोस? मित्रांनो, त्या दिवशी अनिरुद्ध आपल्या आईला पूर्ण गोष्ट सांगतो, नक्की काय घडलं होतं आणि आम्ही लग्न कशा प्रकारे केलं, आणि आईला समजावतो की आई, मी काहीच चुकीचं केलं नाही. मित्रांनो, उर्मिलाताई जेव्हा संध्याची पूर्ण गोष्ट ऐकतात की संध्याचं लग्न होणार असतं, परंतु तिचं लग्न होण्याआधीच अगोदर त्यांचं प्रेम असल्याकारणाने अनिरुद्धने संध्याबरोबर लग्न केलं. तेव्हा उर्मिलाताईंना वाटते की आपल्या मुलांनी योग्य केलं आहे, कारण संध्याच्या घरच्या लोकांच्या मर्जीनेच त्याने तिच्याबरोबर लग्न केलं आहे, हे चांगलं केलं. आता अनिरुद्ध, संध्या आणि उर्मिलाताई हे तिघेही एकाच घरात राहू लागतात, जे घर अनिरुद्धच्या मामाने बनवलं होतं. उर्मिलाताई आणि अनिरुद्धच्या बायकोवर खूप प्रेम करतात, कारण कितीतरी वर्षांनी त्या घरामध्ये आनंद आला होता, कुणीतरी नवीन व्यक्ती आलं होतं. कारण अनिरुद्धच्या बाबांचं निधन झाल्यानंतर त्या घरामधील चैतन्य, आनंद सारं काही निघून गेलं होतं. परंतु जी संध्या असते ती त्या घरात राहू लागते, परंतु त्या घरामध्ये तिला प्रायव्हसी मिळत नाही, कारण उर्मिलाताई सतत संध्याच्या आजूबाजूला बसून तिच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करत असतात आणि सतत तिच्या मागे मागे सुनबाई सुनबाई करत असतात. पण सुनबाई सुनबाई ही केलेलं हीच गोष्ट संध्याला आवडतच नाही. उर्मिलाताईंचं वय आत्ताच 65 वर्ष झालं होतं त्यावेळेस, त्यामुळे जेव्हा त्या शौचालयासाठी जायच्या तेव्हा पूर्ण बाथरूम त्या खराब करायच्या आणि जेव्हा संध्याताईंच्या नंतर शौचालयात जायची तेव्हा ती गंदगी पाहून तिला उलटी झाल्यासारखं व्हायचं. आणि मित्रांनो, त्यामुळे ती संध्या सुनबाई ती उर्मिलाताईंचा रागराग करू लागते आणि त्यांना वाईट साईट बोलू लागते. मित्रांनो, उर्मिलाताईंना आता नीट चालतासुद्धा येत नव्हतं वयोमानानुसार, त्यामुळे त्या दिवस रात्र आपल्या खाटेवरच बसून असायच्या. त्यामुळे कधी कधी त्यांचं मलमूत्रसुद्धा बसल्या जागीच होत असायचं आणि संध्याला त्या सर्व गोष्टी साफ कराव्या लागत होत्या. त्यामुळे संध्या आणि अनिरुद्धमध्ये सतत भांडणं होऊ लागली होती. मित्रांनो, जी संध्या आहे ती आता अनिरुद्धला सांगते की आता माझ्याकडून या सर्व गोष्टी करणं शक्य नाहीये. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो की तुझ्याकडून काय होणं शक्य नाही. तेव्हा संध्या म्हणते की मी ते नोकर म्हणून झाली आहे, नोकर बनली आहे तुमच्या घरात आल्यापासून, ज्यामुळे मी प्रत्येक वेळी तुझ्या आईची सेवा करत बसू आणि त्यांचे मलमूत्र साफ करत बसू. त्यामुळे तू तुझ्या आईला घरातून बाहेर काढ, नाहीतर मी स्वतः घरातून निघून जाईन. मित्रांनो, आता अनिरुद्ध समोर एक नवीन मोठं धर्मसंकट उभं राहतं, कारण त्याला एका बाजूला आपली बायकोला सोडायचं नव्हतं तर दुसऱ्या बाजूला त्याला आपल्या आईला सुद्धा घराबाहेर काढायचं नव्हतं.
परंतु मित्रांनो, जी संध्या असते ती अनिरुद्धवर खूप जास्त दबाव आणते, प्रेशर देते आणि एवढा जास्त दबाव टाकते, त्यामुळे अनिरुद्धला मजबुरीने आपल्या आईला वृद्धाश्रमात पाठवावं लागतं. त्यानंतर वृद्धाश्रमात पाठवल्यास संध्या आणि अनिरुद्ध दोघेच त्या घरात राहू लागतात. आता जे भाड्याचे पैसे मिळत असतात ते पैसेसुद्धा संध्या आणि अनिरुद्ध घेऊ लागतात. मित्रांनो, आता उर्मिलाताईंना आपल्या नवऱ्याची आठवण येऊ लागते. मित्रांनो, उर्मिलाताई विचार करत असतात, जर आपला नवरा जिवंत असता तर आपल्याला हे दिवस पाहावे लागले नसते. त्या विचार करत होत्या की आयुष्याच्या शेवटी, आयुष्याच्या उतारवयात आपल्याला वृद्धाश्रमात यावं लागले नसते. मित्रांनो, उर्मिलाताई वृद्धाश्रमात तर आल्या होत्या, पण तिथे सुद्धा त्या दिवस रात्र रडत असायच्या. कधी त्या आपल्या नवऱ्याविषयी विचार करायच्या तर कधी मुलाविषयी विचार करायच्या. कारण मुलाच्या शिक्षणासाठी त्यांनी आपल्या नातेवाईकांकडून जे उधारीवर पैसे घेतले होते ते पैसेसुद्धा अनिरुद्धने अजून परत केले नव्हते. उर्मिलाताईंना सुद्धा ते पैसे परत करता आले नव्हते. मित्रांनो, उर्मिलाताईंवर पूर्ण 1 लाख रुपयांचं कर्ज झालं होतं. त्यामुळेच उर्मिलाताई परेशान आणि दुःखी राहू लागल्या होत्या. मित्रांनो, उर्मिलाताई वृद्धाश्रमातून बाहेर पडून कितीतरी वेळा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपल्या मुलाविरुद्ध तक्रार दाखल करून आल्या होत्या की आपल्या मुलाने आपली सर्व संपत्ती हडप करून आपल्याला वृद्धाश्रमात पाठवलं आहे. परंतु मित्रांनो, पोलीससुद्धा त्या वयोवृद्ध महिलेच्या तक्रारीकडे लक्ष देत नव्हते. एवढंच नाही तर त्या एक दोनदा DM आणि SDM साहेबांनासुद्धा भेटल्या होत्या, पण मित्रांनो, त्यांच्या बोलण्याकडे कोणीही लक्ष दिलं नव्हतं. मित्रांनो, उर्मिलाताईंना अशा प्रकारे वृद्धाश्रमात राहून पूर्ण 5 वर्ष झाली होती आणि आता उर्मिलाताईंचं वय पूर्ण 70 वर्ष झालं होतं. मित्रांनो, इकडे जो अनिरुद्ध असतो तो आपल्या बायकोबरोबर राहून मजा मस्ती करत असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप खुश असतो. तो कधीच आपल्या आईला भेटण्यासाठी वृद्धाश्रमात येत नव्हता. आणि अनिरुद्धच्या बापांनी जी 20 एकर जमीन घेऊन ठेवली होती ती जमीनसुद्धा अनिरुद्ध स्वतःच्या नावावर करून घेतली होती त्याने. जेव्हा ती जमीन अनिरुद्धच्या स्वतःच्या नावावर करत होता तेव्हा उर्मिलाताईंची तब्येत खूप जास्त खराब झाली होती. तेव्हा अनिरुद्धने आपल्या आईचा अंगठा कोऱ्या कागदावर घेऊन आपल्या आईच्या नकळत ती सर्व जमीन आपल्या नावावर करून घेतली होती. आईला माहितीही नव्हतं. मित्रांनो, वृद्धाश्रमात 5 वर्ष राहिल्यानंतर उर्मिलाताईंना समजतं की त्यांच्या शहरामध्ये एक नवीन DM madam आली आहे, जी लोकांची खूप चांगल्या प्रकारे मदत करते.
आणि खास करून त्या महिलांना जास्त मदत करते. जेव्हा ही गोष्ट उर्मिलाताईंना समजते तेव्हा उर्मिलाताई वृद्धाश्रमामध्ये बसून एक पत्र लिहितात. मग ते पत्र घेऊन उर्मिलाताई त्या DM मॅडमकडे पोहोचतात. DM मॅडमसुद्धा एक महिला असल्याकारणाने त्या महिलांची मदत खूप चांगल्या प्रकारे करत होत्या. मित्रांनो, उर्मिलाताई जेव्हा आपल्या आपल्या धरतात त्या पायांनी थरथरत्या पायांनी हातात काठी घेऊन त्या काठीचा आधार घेऊन DM मॅडमच्या ऑफिसमध्ये पोहोचतात. तेव्हा DM madam उर्मिलाताईंना पाहून सुरुवातीला हैराण होऊन जातात. DM madam विचार करतात की या वयोवृद्ध महिलेला आपल्या ऑफिसमध्ये येण्याची गरज का पडली असेल, इतक्या वयोवृद्ध असताना देखील. मित्रांनो, काहीच वेळात त्या उर्मिलाताई असतात त्या DM मॅडमच्या टेबलावर पोहोचतात आणि त्यांच्या हातात त्यांनी लिहिलेले जे पत्र देतात. जेव्हा DM madam उर्मिलाताईंनी दिलेलं पत्र वाचतात तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू येतात. मग DM madam स्वतःच्या खुर्चीवरून उठून त्या वयोवृद्ध महिलेजवळ जातात आणि त्यांना घट्ट मिठी मारून जोरजोराने रडू लागतात. मित्रांनो, त्या दिवशी त्या वयोवृद्ध महिलासुद्धा DM मॅडमसमोर खूप रडते. तेव्हा DM madam त्या वयोवृद्ध महिलेला आधार देत म्हणतात, आई, तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. तुमचा मुलगा तुम्हाला आधार देत नसला तरी काही हरकत नाही. मी तुमची मुलगी आहे, मी तुमची साथ नक्कीच देईन. तुमच्यासोबत ज्याने चुकीचं केलं आहे, चुकीचं वागलं आहे, त्याला शिक्षाही होणारच. मित्रांनो, त्या दिवशी ज्या DM madam होत्या त्या उर्मिलाताईंना म्हणतात की सर्वात अगोदर आई तुम्ही तिथे बसा, बसून थोडा वेळ आराम करा आणि काहीतरी खाऊन घ्या. कारण मित्रांनो, त्या दिवशी उर्मिलाताईंकडे पाहिल्यावर असेच वाटत होते की त्यांनी कितीतरी दिवस काही चांगलं खाल्लेलं नाही, एकदम त्या लाचार झाल्यासारखे वाटत होत्या. तेव्हा DM madam उर्मिलाताईंना जेवायला देतात आणि DM madam उर्मिलाताईंना त्यांच्या मुलाविरुद्ध तक्रार दाखल करायला सांगतात. मग DM madam पोलिसांना आदेश देतात, या तक्रारीनुसार जो गुन्हेगार असेल त्याला शिक्षा व्हायला हवी. तेव्हा लगेचच पोलीस उर्मिलाताईंना घेऊन त्यांच्या घरी पोहोचतात आणि पोलीस अनिरुद्धला अटक करतात. त्यानंतर उर्मिलाताईंच्या नवऱ्याची सर्व संपत्ती उर्मिलाताईंच्या नावावर केली जाते. ही सर्व प्रक्रिया करण्यासाठी खूप वेळ जातो, परंतु आता उर्मिलाताईंचं घर, त्यांची जमीन आणि इतर सर्व संपत्ती उर्मिलाताईंच्या नावावर झाली होती. तर न्यायालयाने आपल्या जन्मदात्या आईची फसवणूक केल्याप्रकरणी अनिरुद्धला शिक्षा सुनावली होती आणि आता तो जेलमध्ये त्याची शिक्षा भोगत आहे.
जेव्हा अनिरुद्धला पोलिसांनी अटक केली त्याच वेळेला त्याची बायको संध्यासुद्धा ते घर सोडून तिच्या आईबाबांच्या घरी निघून गेली होती. त्यामुळे आता त्या घरात एकट्या उर्मिलाताई राहत होत्या. आता त्यांना जे भाड्याचे पैसे मिळत होते त्या भाड्याच्या पैशातून उर्मिलाताई स्वतःचं घर खर्च भागवत होत्या. परंतु त्यांना ही गोष्ट माहीत होती की आता आपले जास्त दिवस शिल्लक राहिले नाहीत, आपण म्हातारे झालो आहोत. तरीसुद्धा त्या आनंदात राहत होत्या. परंतु त्यांनी ज्या वृद्धाश्रमामध्ये 5 वर्ष काढली त्या वृद्धाश्रमातील साहेबांना त्यांनी आपल्या घरी बोलावून वकील साहेबांच्या मदतीने मृत्यूपत्र तयार करून घेतले होते आणि त्यामध्ये असे लिहिले होते की माझ्या मृत्यूनंतर माझी सर्व संपत्ती त्या वृद्धाश्रमाच्या नावावर केली जावी आणि त्याच वृद्धाश्रमामध्ये माझा स्वर्गीय नवरा शामराव यांच्या नावाने एक पानपोई उभारण्यात यावी, ज्याच्यावर माझ्या नवऱ्याचं नाव असावे. कारण माझा नवरा हे जग सोडून गेला असला तरी त्यांनी माझ्यासाठी आणि पुढील पिढीसाठी खूप काही करून ठेवलं होतं. अशा माणसाचं नाव सदैव प्रत्येकाच्या स्मरणात राहावं म्हणून ही गोष्ट तुम्ही करा. आता उर्मिलाताईंनी ज्या नातेवाईकांकडून आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी पैसे घेतले होते, उधारीवर पैसे घेतले होते, ते पैसे हळूहळू ते परत करू लागल्या. त्यांना भाड्याचे जे पैसे मिळत होते त्यातील काही रक्कम खर्च करून उरलेली रक्कम त्या आपल्या नातेवाईकांना देऊन त्यांची उधारी फेडत आहेत. मित्रांनो, DM madam योग्य वेळी उर्मिलाताईंना भेटल्या नसत्या तर आजसुद्धा त्या 70 वर्षांच्या वयोवृद्ध महिलेला वृद्धाश्रमातच पडून राहावं लागलं असतं. तिची स्वतःची संपत्ती, प्रॉपर्टी असताना देखील तिला विचारणारे कोणी नसतं. त्या दिवशी 70 वर्षाच्या उर्मिलाताई DM मॅडमचे खूप आभार मानू लागतात. तेव्हा DM madam म्हणतात, आई तुम्हाला कोणत्याही गोष्टीची चिंता करण्याची गरज नाही. आजपासून मी तुमची मुलगी आहे समजा. यापुढे तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवणार नाही, कारण मी प्रत्येक वेळी तुमच्यासोबत असेन. मित्रांनो, अशा प्रकारे या घटनेमागचे सर्व सत्य लोकांसमोर येते. तेव्हा सर्व लोक असेच म्हणू लागतात की अनिरुद्धला फक्त 5 वर्षांची शिक्षा व्हायला नको होती, तर त्याला 10 ते 15 वर्षांची शिक्षा व्हायला हवी होती. तेव्हा कुठे त्याला समजले असते की आपल्या वयोवृद्ध आईबरोबर असं वागल्याने काय होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या कथेविषयी काय वाटतंय? उर्मिलाताईंनी केलेलं योग्य केलं की अयोग्य केलं, कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.